पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सगळेच नेते प्रचार सभा आणि रोड शो घेत आहेत आणि त्या दरम्यान एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करतायत. नुकत्याच झालेल्या सभा सभेत उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हटले की मेट्रो हे मनमोहन सिंग यांच्या काळात आलेली आहे, तर यावरनं आता पुणे मेट्रो नेमकं कोणी आणली हा श्रेयवाद आहे. पण एकंदरीतच पुण्यात विजन नेमकं काय असणार आहे, पुणेकरांसाठी नेमकं प्रत्येक पक्ष काय देणार आहे किंवा जो मोठा पक्ष आहे भाजप तो काय देणार आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आता केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आहेत, जे आता मेट्रोमधनं देखील प्रवास करतायत. खरं तर आरोप प्रत्यारोप होत आहेत, श्रेयवाद तर नंतर राहिलं, सगळ्यात पहिले आत्ता थेट लढत Ajit Pawar आणि भाजप असं होत आहे, तर त्याबद्दल एकंदरीत तुमचं काय अनालिसिस?
नाही, अ, मागे काही दिवसापूर्वी ज्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्यासुद्धा अशाच झाल्या. आम्ही राज्यामध्ये एकत्र आहोत, परंतु स्थानिक पातळीवरच्या निवडणुका ज्या आहेत, स्थानिक स्वराज्य निवडणुका, त्या त्या ठिकाणी आपापल्या स्थानिक जे युनिट आहे त्यांनी निर्णय घ्यायचा होता. त्यामुळे अनेक ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढलो, नगरपालिकेला पण स्वतंत्र लढलो. तसंच आत्ता आम्ही महापालिकेलाही मुंबईत शिवसेना आम्ही एकत्र आहोत, पण पुण्यात मात्र आम्ही शिवसेना एकत्र नाही, राष्ट्रवादी आम्ही एकत्र नाही. स्थानिक पातळीवरती हा निर्णय त्या त्या ठिकाणी झाला आहे, त्यामुळे आम्ही एकमेकाच्या समोर लढतोय.
पण या दरम्यान काय होतंय की जे बंडखोर करून तिकडे गेलेले आहेत ते खूप गंभीर आरोप करतायत, जे अनेक वर्ष भाजपात काम केलेले आहेत, जसं की अमोल बालवडकर, ते अनेक आरोप करतायत आणि ते पण वरिष्ठ नेत्यांवरती करप्शनचे, भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. याबद्दल जेव्हा त्याच प्रभागातले जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांना विचारलं तर ते म्हटले की आम्ही देखील कागदपत्र आणू. तर याबद्दल तुम्ही त्या आरोपांवर काय म्हणाल आणि त्यांनी काही असं केलेलं आहे का, ते खरंच बाहेर आणणार का?
नाही, मला वाटतं त्याच्याबद्दल काल आमच्या त्या सगळ्याच लोकांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि सगळं समोर ठेवलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे मी त्याच्यात अधिक बोलण्याचा उपयोगच नाही, काही फायदाच नाही, कारण गरजच नाही.
हम्म.
त्यांनी स्पष्ट सांगितलं काय ते सांगितलं ते.
हम्म.
पंचवीस तीस तीस वर्ष काम करणारे आमचे कार्यकर्ते आजही तिथे ज्यांना उमेदवारी नाही मिळाले. आजही एखादा आमचा प्रल्हाद सायकरसारखा, स्वप्नाली सायकरसारखे कार्यकर्ते जे सिटिंग होते त्यांना उमेदवारी नाही मिळाली, ते तर ते तर खूप जुने आहेत.
हम्म. हम्म. हो.
त्यामुळे मला वाटतं की शेवटी पक्ष, विचार, आपली निष्ठा, तत्व याला भारतीय जनता पार्टीमध्ये महत्त्व दिलं जातं.
हम्म. आज भाजपमध्ये एवढं मोठं इन्कमिंग झालं, भाजप मोठा पक्ष आहे, पण अशा लोकांचं इन्कमिंग झालं ज्यांनी अनेक टीका मोदींवरती देखील केलेल्या आहेत. मग असं तुम्हाला एवढं इन्कमिंग का करावंसं वाटलं या पा पालिका निवडणुकीसाठी?
बोटावर मोजण्यास इतकंच इन्कमिंग दिसतंय आमच्याकडे, लक्षात घ्या, फार कमी आहे.
हम्म. हम्म.
एक चार पाच प्रवेश केलेले, ज्यांना जे केले तेवढेच दिसत आहेत तुम्हाला.
पण त्यांनी टीका पण तेवढे केले.
समोर बघा काय झाले, समोर पॅनलच होत नव्हती, तीन तीन चार चार आमचेच घेऊन पॅनल झालेली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मला वाटतं की शेवटी निवडणूक ही एक युद्ध असतं.
हम्म.
जिथे आपण क कमजोर आहोत, जिथे आपल्याला आवश्यकता आहे ताकदीची, तिथे जर चार चांगले ताकदवान कार्यकर्ते असतील, ते मोदीजींच्या विचारावर काम करायला तयार असतील, देवेंद्रजींचं नेतृत्व स्वीकारायला तयार असतील, तर त्यांना आम्ही प्रवेश दिले.
हम्म.
त्यात गैर काहीच नाही.
हम्म.
प्रवेश देताना आम्ही कुणालाही शब्द दिले नाही. त्यानंतर आमचे जे सर्वे झाले, आमचे सर्वेचे रिपोर्ट्स आल्यानंतर जे मेरिटप्रमाणे त्यांनाच आम्ही तिकीट दिलं.
हम्म.
अनेक मंडळी असे जे प्रवेश केलेत त्यांना उमेदवारी नाही मिळाली.
हम्म.
आमचे विकास नाना दांगटसारखे अशी उदाहरणं आहेत ना आमच्याकडे.
हम्म.
असं काही नाही आहे की तिकीट आणि मग आम्ही आमच्या लोकांना थांबून तिकीट दिलीत. जिथे जिथे आम्हाला वाटतं की संघटनेची ताकद निवडून येण्याची क्षमता असलेले चार कार्य <clears throat> उमेदवार आमच्या विचारावरती काम करायला तयार होतात आणि येतात, त्यांना आम्ही संधी दिली.
हम्म. आणि अ, या सगळ्यामध्ये आता तुम्ही अ, जेव्हा मागचे जी टर्म होती तेव्हा तुम्ही एक स्वतः उमेदवार होता, महापौर होता तेव्हा झालेले, आणि आता सगळे सूत्र तुमच्याकडे आहेत, तुम्ही सगळे निवडणुका जवळून बघतायत, अ, खासदार म्हणून, केंद्रीय राज्यमंत्री म्हणून, काय सांगाल याबद्दल?
नाही, मला वाटतं आमच्याकडं एकच नेतृत्व आहे राज्यात, ते म्हणजे Devendra Fadnavis, आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच राज्यातल्या सगळ्या महापालिकेच्या निवडणुका आता होत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पुण्यामध्ये एक सामूहिक नेतृत्व आहे आमचं.
हम्म.
कुणालाही एकाला कुणालाही नेतृत्व आमच्याकडं म्हणता येत नाही.
हम्म.
आमचं राज्याचं नेतृत्व जे एक आहे ते देवेंद्रजी आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये आम्ही सगळे मिळून सामूहिक नेतृत्व आम्ही विचार करतो आणि त्याच्यावरती काम करतो.
हम्म.
मी असेल, चंद्रकांतदादा असेल, आमच्या माधवीताई असतील, आमचे सगळे आमदार असतील, आमचे अध्यक्ष असतील.
हम्म.
त्यामुळे मी एकटा असं नाही त्याच्यामध्ये, आम्ही सगळे मिळून काम करतो.
हम्म.
एक पद्धत आहे, एक सिस्टीम आहे आमच्या पार्टीमध्ये.
हम्म.
कोर कमिटी आहे, त्याच्यानंतर एक्सटेंडेड कोर कमिटी आहे, मग एक कोर कमिटी आहे, मग राज्याची कोर कमिटी आहे.
हम्म.
त्या सिस्टीममधनं ही सगळी प्रक्रिया पार होत पार पडली जाते. त्यामुळे एकटा कोणी नसता एक सामूहिक नेतृत्वाची प्रक्रिया आमच्याकडे.
शिंदे सेनेसोबत अ, युती फिसकटल्यानंतर चर्चा अशी आहे की भाजपचं एकशे पासष्ट पैकी ऐंशी ते पंच्याऐंशी जागा येतील असा अनालिसिस भरपूर जणांचा आहे. तर मग त्या अनुषंगाने अनालिसिस असतात, तज्ज्ञ असतात सगळे, अ, काय
तुम्हाला कोणी सांगितलंय ऐंशी? तुमचा काय अंदाज? तुमचा अंदाज सांगा, बाकीच्यांचा सांगा.
जे तज्ज्ञ सांगतात ते आम्ही विचारतो म्हणून अ, त्या अनुषंगाने आता हां.
आमचं आजचं जे आकलन आमचं आहे, जे आमचे रिपोर्ट्स आहेत ना, मी तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस आमचे शहाण्णव होते, यावेळेस तुम्हाला आपण परत याच मेट्रोमध्ये त्याच्यावरती चर्चा करू.
हां. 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 हम्म.
आमचे एकशे दहा, आमचे एकशे वीस ते एकशे पंचवीस नगरसेवक महापौर येतील, हे तुम्हाला आम्ही आज सांगतो.
हं. आणि यासाठी, यासाठी तुमचं पुणेकरांसाठी काय विजन आहे? जर एकशे पंचवीस एकशे अ, तीस तुम्ही म्हणताय.
आहे ना, आम्ही संकल्पपत्र ठेवले पुणेकरांसमोर.
हम्म.
आम्ही जसं माननीय मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प दोन हजार सत्तेचाळीस केला आहे, माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे, त्याच धर्तीवरती आम्हाला पुण्याला देशातील सर्वोत्तम शहर बनवायचं आहे आणि म्हणून विकसित पुण्याचा संकल्प संकल्पपत्राच्या माध्यमातून आम्ही पुणेकरांसमोर कालच ठेवला आहे.
हम्म. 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 हम्म.
नक्कीच आपण बघितलं की एकंदरीतच जे विजन आहे भाजपाचं, त्याच्यामध्ये त्यांनी काल संकल्पपत्रात देखील सांगितलंय की अ, पुण्याची जी अर्थव्यवस्था आहे किंवा पुण्याचं जे महाराष्ट्राचं अर्थव्यवस्थेत योगदान असेल ते दोनशे सत्तर अब्ज डॉलर्स इतकं करण्याचं अ, खरं तर भाजपनी संकल्प ठेवलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आता मुरलीधर मोहोळ देखील म्हटलेले आहेत की अ, त्याप्रमाणे आता भाजप कामाला देखील लागलेले आहे. पण या सगळ्यामध्ये जे महायुतीतले मित्रपक्ष आहेत ते एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत, टीका करताना दिसत आहेत. आणि सध्या नवीन जो वाद पेटलेला आहे किंवा नवीन जी चर्चा सुरू झाली ती म्हणजे पुण्यात नेमकं मेट्रो कोणी आणलेलं आहे. तर आता या सगळ्यावरती पुणेकर नेमकं कोणाला कौल देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह Revati Hingve, N D T V Marathi, Pune.